नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, speakengfluentवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण प्रेझेंट tense आणि त्याचे उपप्रकार याच्याबद्दल माहिती घेतलेली. आत्ता ह्या व्हिडिओमध्ये आपण past tense म्हणजेच भूतकाळ आणि त्याचे उपप्रकार याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. आता याच्यामध्ये साम्य असं आहे की जेव्हा आपण प्रेझेंट tense बघितले, त्याच्यातले जे काही उपप्रकार बघितले ते उपप्रकार जसे होते तशाच रचना past tense आणि पुढील जो फ्युचर tense आहे जो आपण शिकणार आहोत तशाच रचना आहेत, फक्त त्याच्यामध्ये थोडेसे चेंजेस आहेत. म्हणजे जे काही क्रियापद वगैरे आहेत त्या क्रियापदांचे जे काही रूपं आहेत ती रूपं थोडीशी बदललेली असतील, काही थोड्याशा ज्या रचना आहेत एकदम थोड्याशा त्याच्यातले घटक वगैरे पण जास्त बदलत नाहीत. ठीक आहे, तर ज जर तुम्ही प्रेझेंट tense शिकला असाल आणि त्याचे उपप्रकार चांगल्या प्रकारे शिकला असाल तर आत्ता हे पास्ट tenseची जी व्हिडिओ आहे आणि त्याच्यातला जे काही उपप्रकार आहेत ते तुम्हाला शिकायला खूप जास्त असं कष्ट पडणार नाहीत, तुम्ही पटकन शिकून जाल. ठीक आहे, तर आपण सुरू करतोय. तर पास्ट tenseमध्ये सुद्धा तसेच चार प्रकार आहेत. पहिला आहे सिम्पल past tense म्हणजे साधा भूतकाळ, त्याच्यानंतर पास्ट कंटिन्युअस tense म्हणजे चालू किंवा अपूर्ण भूतकाळ, त्याच्यानंतर परफेक्ट पास्ट परफेक्ट tense म्हणजेच पूर्ण भूतकाळ आणि पास्ट परफेक्ट कंटिन्युअस tense म्हणजे चालू पूर्ण भूतकाळ किंवा पूर्णापूर्ण भूतकाळ. तर असे हे चार प्रकार आहेत. त्याच्यातला पहिला जो प्रकार आहे सिम्पल past tense, त्याच्याबद्दल आपण सुरुवातीला माहिती घेणार आहोत. त्याच्यापासून आपण सुरुवात करणार आहोत, जसं आपण प्रेझेंट tenseमध्ये केलेलं तसं, कारण ह्याची जी सुरुवात आहे ती लहान वाक्यापासून आहे, नंतर मग त्याची जी लांबी आहे ती वाढत जाते. तर पाहूया याच्यामध्ये बघा आता याचा वापर कसा होतो. भूतकाळात असलेली एखादी सवय, आपली कुठलीही भूतकाळातली सवय जी आहे ते आपल्याला जर विशद करायची असेल किंवा आपल्याला जर त्याचं वर्णन करायचं असेल तर आपण ह्या वाक्यातून ह्या काळातून बोलत असतो. ठीक आहे, याचा वापर करायला लागतो. भूतकाळात नेहमी करत असलेले एखादे काम, माझा काही पेशा असेल भूतकाळामध्ये जो आत्ता मी बदलला आहे, मागे मी जे काही काम करत होतो ते आत्ता मी करत नाही, पण मी भूतकाळात करायचो, रोज करायचो, दैनंदिन काम असायचं, दिनचर्या तशी होती, तर ते सांगण्यासाठी मी याचा वापर करतो या साध्या भूतकाळाचा. बघा, म्हणजे अगदी साधी रचना असते पण त्याचा अर्थ किती मोठा असतो. भूतकाळातील एखादी विशिष्ट वेळ सांगण्यासाठी ह्या हा काळ वापरतात, यामुळे त्यामुळे या काळाच्या वाक्याला वेळेची विशेषणं लागतात. ठीक आहे, याला वेळेची विशेषणं का लागतात, कारण एखादी विशिष्ट वेळ सांगण्यासाठी आपण वापरतो. ठीक आहे, when then जे काय असेल ते ही विशेषणं आपण त्याला वापरतो. त्याच्यानंतर बघा आता याची रचना बघा, कर्ता अधिक क्रियापद अधिक कर्म, खूप लहान रचना आहे. हे जे क्रियापद आहे ते त्याचं दुसरं रूप असतं, त्याला आपण व्ही टू बोलतो. आता याची इंग्लिशमधली जी रचना आहे ती पाहूया. बघा, सब्जेक्ट एस म्हणजे सब्जेक्ट प्लस verb टू है ना, आणि त्याच्यानंतर ऑब्जेक्ट. अर्थात verbचे किती रूपं असतात, तीन रूपं असतात, व्ही वन, व्ही टू आणि व्ही थ्री. ओके, आणि मग त्याच्या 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 त्याच्यानुसार असतात. हा बेस फॉर्म असतो, त्याच्यानंतर हा पास्ट tense असतो, म्हणजे त्याला सिम्पल पास्ट बोलतो आपण, सिम्पल हे, आणि हा पास्ट participle असतो, अगदीच पूर्ण भूतकाळ बोलतो आपण त्याला. ठीक आहे, म्हणजे हे व्ही टू आणि व्ही थ्री पूर्ण भूतकाळाचे रूपं असतात. ठीक आहे, ओके. आता याची जी रचना आहे ती बघितल्यानंतर आपण उदाहरणं पाहणार आहोत. मी पत्र लिहायचो आहे ना, आता पत्र लिहायचो म्हणजे मी हे माझ्या कामाबद्दल सांगतोय की माग मी पत्र लिहायचो. आता हे ॲक्च्युली पत्र लिहिण्याचं काम कोण करतं का? नाही. कंटेंट रायटिंग असेल किंवा टेक्निकल रायटिंग असेल, ही कामं करतात लोक. पत्र वगैरे लिहिणं हे झालं आता आउटडेटेड झालं. हे एक जस्ट उदाहरण सांगतो मी तुम्हाला, अशी रचना असते. त्याच्यामध्ये हा जो असतो हा सब्जेक्ट आहे, त्याच्यानंतर रोट हा verb टू आहे आणि अ लेटर, याच्यामधले हे अ जो आहे तो उपपद आहे आणि लेटर हे सुद्धा काय ऑब्जेक्ट आहे, त्याच्यावर क्रिया केलेली आहे. उपपद तुम्हाला माहिती असेल, मी मागच्या वेळेला पण सांगितलेलं, मागच्या व्हिडिओमध्ये पण उपपदाविषयी सांगितलेलं. आपण बघणार आहोत उपपद म्हणजे काय आणि खूप ठिकाणी ह्याचे पण खूप नियम आहेत उपपदाचे, ते पण बघणार आहोत. आता आपल्याकडे वेळ कमी आहे त्याच्यामुळे मी पुढे पुढे जातोय पटापट पटापट. त्याच्यानंतर मी धडा शिकायचो, ठीक आहे, मी धडा शिकायचो, तर इथे सुद्धा subject plus verb two plus object हेच येतं, हीच हीच रचना आहे. इथे सुद्धा हे सुद्धा काय आहे, हे सुद्धा काय आहे, उपपद आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर गेल्या वर्षी तिने शाळा सोडली आहे ना. आता हे बघा, विशिष्ट वेळ सांगितली जाते जाते इथे, काय जाते विशिष्ट वेळ काय आहे, गेल्या वर्षी, मागील वर्षी आहे ना. आता आपण ॲक्च्युली मी हा जो व्हिडिओ शूट करतोय एकतर डिसेंबरमध्ये करतोय, कदाचित आपण दोन हजार पंचवीसमध्ये पोचले पण असू. तर गेल्या वर्षी तिने शाळा सोडली, she left the school last year, इथे लास्ट इयर आलेलं आहे. हे जे लास्ट इयर आहे ते आहे तसं आहे, येतं का लक्षात? लास्ट इयर तिने गेल्या वर्षी शाळा सोडली. लेफ्ट, लेफ्ट हे लीवचं दुसरं रूप आहे, leave left left. Okay, leave left, leave हे verb वन आहे आणि लेफ्ट हे verb टू आहे. मी इथे डायरेक्टली तुम्हाला गोंधळ नको म्हणून इथे verb टू करतो. ओके, शी काय आहे, सब्जेक्ट आहे plus verb two, left verb two आहे आणि मग the school, the school काय आहे, द पण इथे, हे द पण काय आहे, हे पण उपपद आहे. ओके, इथे हे उपपद आहे आणि स्कूल ऑब्जेक्ट आहे. बघा लास्ट इयर अगदीच काय आहे, वाक्याला वेळेची विशेषणं लागतात, हे वेळेचं विशेषण असं असतं. ठीक आहे, पुढे जाऊया. याचं एक सखोल एक अजून एक उदाहरण बघूया. I subject, drove verb ते पण टू आणि अ उपपद अ टॅक्सी है ना ऑब्जेक्ट. म्हणजे एखाद्या टॅक्सी ड्रायव्हरची दिनचर्या जर त्याला एका वाक्यात अगदी शॉर्टमध्ये सांगायचं असेल तर तो असं सांगेल. एखाद्याने एखाद्याने प्रश्न विचारला what you did तर काय तो काय उत्तर देईल? I drove taxi, है ना. मी काय करायचो? मी टॅक्सी चालवायचो. चालवायचो म्हणजेच काय, आता तो चालवत नाही आहे, भूतकाळ. ठीक आहे, ओके. हे इतकं सोपं आहे. आता हे ड्रोव जे आहे ते कशातून आलं? तर ड्राईव्ह हे त्याचं पहिलं रूप आहे, ड्राईव्ह. त्याच्यानंतर मग दुसरं रूप आहे ड्रोव. बघा, साध्या भूतकाळामध्ये नेहमी दुसरं रूप लागतं आणि तिसरं रूप जे आहे ते आहे ड्रिवन. आता आपली जर तुम्ही एक नियमित आणि अनियमित क्रियापदांची व्हिडिओ जर पाहिली नसेल तर ती पहा. त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की जी अनियमित क्रियापदं असतात त्यांची जी रूपं असतात, verb वन, verb टू आणि verb थ्री वेगवेगळी असतात. अनियमित हा बघा ना, हे वेगवेगळे आहे. पण जेव्हा आपण आप काही जी क्रियापदं आहेत त्यांना फक्त ईडी प्रत्यय लागतो शेवटला, तर तिथे मात्र तसं नाही होत. तिथे फक्त ईडी प्रत्यय लागतो, संपला विषय. म्हणजे लाईक असेल तर लाईक लाईक्ड असं होतं. ठीक आहे, ह्याच्याबद्दल हे आपण इथं आपल्याला बघायचं नाही आहे, आपण पुढे जाऊया. हे तर करताय बघा, आता मला ॲक्च्युली हे इथं दाखवायचं होतं. काय करता, आय करता आहे आणि हे दुसरे क्रियापद आणि त्याच्यानंतर कर्म. ठीक आहे, पास्ट कंटिन्युअस tense, चालू किंवा अपूर्ण भूतकाळ. भूतकाळात एखादी क्रिया एखाद्या वेळी चालू होते हे सांगण्यासाठी या काळाचा वापर होतो. मी तुम्हाला प्रेझेंट कंटिन्युअस tense बद्दल सांगितलेलं आहे, आहे ना. आत्ता ह्या क्षणाला तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय, तुम्ही जी क्रिया करताय ती काय आहे, काय कुठल्या काळात आहे? प्रेझेंट कंटिन्युअस tense मध्ये. ठीक आहे, असंच येते. फक्त पास्ट कंटिन्युअस tense मध्ये म्हणजे काय, आता तुम्ही ही व्हिडिओ बघून पूर्ण झाली तुमची आणि नंतर कोणीतरी तुम्हाला विचारलं पंधरा वीस मिनिटांनी किंवा अजून, तर तुम्ही भूतकाळात पास्ट कंटिन्युअस tense मध्ये याचं उत्तर द्याल, मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये, जसं तुम्हाला चूज करायचं तसं. पण तुम्हाला जर इंग्लिशमध्ये उत्तर द्यायचं असेल तर मग ह्याच्या रचनेचा तुम्हाला अभ्यास करून मग उत्तर द्यावं लागेल. ठीक आहे, त्याच्यानंतर झालेल्या गोष्टीचे वर्णन करण्यासाठी, न सुटणाऱ्या सवयींसाठी. झालेल्या गोष्टीचे वर्णन करण्यासाठी म्हणजेच काय, तुम्ही जत्रेत वगैरे गेलेला असाल तेव्हा तुम्हाला जर सांगायचं असेल तेव्हा तर तुम्ही असं सांगू शकता किंवा आम्ही जत्रेत we we went to a fair, we went, go went gone, आहे ना, we went to a fair, there were there were a lot of people there, असं काही म्हणजे तुम्हाला जे आहे ना असं जे काय आहे ते we had fun. आता we had fun हे अगदीच पूर्ण काळामध्ये गेलं, पास्ट परफेक्टमध्ये, हे नंतर आपण बघणार आहोत. न सुटणाऱ्या सवयींसाठी, कोणाला तरी व्यसन वगैरे असेल तर त्याच्यासाठी हे आपण वापरू शकतो. ओके, या काळातलं पास्ट कंटिन्युअस tense मधलं. वेळेशिवाय क्रियेमध्ये क्रमाक्रमाने होणारी प्रगती सांगण्यासाठी, एखादा पूल वगैरे बांधायचा आपल्याला आहे ना, इथे आपण काय करतोय, पूल बांधतोय. तर पूल बांधण्याच्या आधी आपण काय करतो, त्याचं फाउंडेशन बांधून घेतो ना. हे फाउंडेशन तयार झालं, त्याच्यानंतर मग त्याच्यावर ते आपण काय करतो, कॉलम टाकतो त्याच्या, आणि त्याच्यानंतर वरून बीम टाकतो, म्हणजेच त्याचं जे काही गर्डर वगैरे आहे ते टाकतो आणि मग वरती त्याचे स्लॅब टाकून देतो. हा झाला पूल. ओके, तर हे जे आहे हे सांगण्यासाठी आपण काय करतो, याचा वापर करतो या कंटिन्युअस tense चा, पास्ट कंटिन्युअस tense चा. रचना बघा, कर्ता अधिक सहाय्यकारी क्रियापद अधिक मुख्य क्रियापद अधिक I N G अधिक कर्म.
ओके, आता याच्यामध्ये हे सहाय्यकारी क्रियापद जे आहे ते टू बीचं असतं, टू बीचं भूतकाळातील रूप. ठीक आहे, आता टू बीची रूपं कुठली कुठली आहेत, किती आहेत? एक तर ती आहेत पाच. कुठली कुठली आहेत? एम, is, R, was आणि वेअर. ठीक आहे, ही पाच आहेत. त्याच्यातली ही जी तीन आहेत पहिली ती तर वर्तमान काळासाठी निघा निघून गेली, ती ती त्यांना आपण वर्तमान काळासाठीच वापरतो आणि फ्युचर tense साठी आपण वापरत नाही. का ते तुम्हाला मी नंतर सांगेल जेव्हा आपण फ्युचर tense शिकू. ही तीन आपण वर्तमान काळासाठी वापरतो. हा एम जो आहे तो त्याचं तर लग्नच झालेलं आहे आईशी, बरोबर, आणि बाकीचं हे is, R ते पुरुषानुसार वगैरे. पण वॉज आणि वेअर हे जे आहेत ते आपण भूतकाळासाठी वापरतो. हे जे आहेत हे मुख्य आहेत आपल्याला, हे आपण वापरतो भूतकाळासाठी. ठीक आहे, तर हे भूतकाळासाठी आपण हे वापरतोय वॉज आणि वेअर आहे ना, भूतकाळातील रूप टू बीचं वॉज आणि वेअर लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मग याची इंग्रजीमधली रचना एस सब्जेक्ट प्लस टू बीचं रूप, ते पण कुठलं, वॉज आणि वेअर आहे ना, हे दोनच. आणि त्याच्यानंतर मग verb जो की अगदी त्याला V one V two V three काय गरजेचं नाही आहे, जो त्याचा बेस फॉर्म आहे तोच प्लस I N G. ठीक आहे, आता याचे पण काही नियम आहेत ते आपण नंतर पाहूया. आता याची उदाहरणं बघा. मी काळ शिकवत होतो, I was teaching tenses. मी काळ शिकत होतो, I was learning tenses. Okay, भूतकाळामध्ये जी क्रिया चालू होती अमुक वेळेपासून अमुक वेळेपर्यंत त्याच्यासाठी. आता पाहूया याचं डिटेलमध्ये. They were going for a trek. आता हे जे दे आहे ना, इंटरेस्टिंग आहे. काय, एक तर ते तृतीय पुरुषामध्ये, ओके, हे तृतीय पुरुषामध्ये आहे आणि त्याच्यानंतर अनेक वचन आहे, तृतीय पुरुष अनेक वचन, पुरुषवाचक सर्वनाम आहे ते. आणि हे अनेक वचनामध्ये असल्या कारणाने तृतीय पुरुषाचा जो काही इफेक्ट होतो कशावर, टू बीच्या रूपावर तो होत नाही. का होत नाही? कारण अनेक वचनामध्ये आलेलं आहे ते. तृतीय पुरुष जरी असलं तरी ते अनेक वचनामध्ये आलेलं आहे, म्हणून इथे वेअर लागलेलं आहे. ठीक आहे, असं जर नसतं तर मग भलतंच काहीतरी लागलं असतं, म्हणजे इज आणि वॉज लागलं असता, पण मग अनेक वचन नसतं असं आहे. तर दे आणि त्याच्यानंतर हे टू बीचं रूप वेअर. हे एकदा हे तुम्हाला अगदीच असं सांगतो, तृतीय पुरुष अनेक वचन वगैरे सांगण्यापेक्षा कर्ता आहे, त्याच्यानंतर सहाय्यकारी क्रियापद टू बीचे रूप. बघा, कर्त्याच्या वचनानुसार, ह्याचं वचन काय आहे, अनेक वचन आहे. कर्त्याच्या वचनानुसार व भूतकाळानुसार, भूतकाळनुसार, आता हे भूतकाळ आपण बघतोय तो भूतकाळ आहे, पास्ट कंटिन्युअस tense आहे, त्याच्यामुळे टू बीच्या दोन रूपांपैकी एक रूप लागलंय. एक रूप असतं एक वचनासाठी वॉज आणि एक असतं अनेक वचनासाठी वेअर. भूतकाळ तसा वॉज आणि वेअर भूतकाळासाठी वापरतो ना आपण, मी मगाशी जसं सांगितलं तसं. आणि मग त्याच्यानंतर मग इथे येतो गो, आणि मग गोला लागला I N G. Okay, समजलं का? क्रियापद अधिक I N G, go plus I N G असं लागलं, G O I N G going.
फॉर हे तर उप उपपद नाही, सॉरी I am sorry, हे तर शब्दयोगी अव्यय आहे, आहे ना, शब्दयोगी प्रेपोजिशन बोलतो आपण त्याला. तर ते इथे लिटरली एक्स्ट्रा लागलेलं आहे, काय गरज नसते त्याची, पण जर लावायचं असेल तर लावू शकतो, म्हणजे त्याने अधिक रिफाईन होतो आणि कधीकधी वाक्याला पूर्ण अर्थ प्राप्त होतो. त्याच्यानंतर अ म्हणजे उपपद आणि ट्रेक कर्म. ओके, म्हणजे आपण काय करतोय, आपल्यावरच क्रिया करतोय आपण एक प्रकारे ट्रेकिंगची, आपणच ट्रेक करतोय ना, असो. तर हे काय झालं, हे झालं पास्ट कंटिन्युअस tense विषयी. पुढे past perfect tense. Past perfect tense चा वापर काय होतो, एखादी क्रिया भूतकाळातच पूर्ण झाली होती हे सांगण्यासाठी या काळाचा वापर करतात. तिकडच्या तिकडे झाली क्रिया पूर्ण, इकडे आलीच नाही ती, ती वर्तमान काळात आली नाही, ती भविष्यकाळात पण जाणार नाही, ती भूतकाळातच पूर्ण झाली, ती चालू पण नाही, त्या त्या कालावधीपासून त्या त्या कालावधीपर्यंत चालू नव्हती, पूर्ण झाली, अगदी पूर्ण झाली, हे पूर्णत्वास गेली हे सांगण्यासाठी आपण ह्याचा पास्ट परफेक्ट tense चा वापर करतो. मी मगाशी हॅड वगैरे वापरलं ना, तेच येते. तर इथे आता टू बीची रूपं लागत नाहीत, इथे टू हॅवची रूपं लागतात. ठीक आहे, टू हॅवची रूपं, ते पण टू हॅवची कुठली रूपं लागतात, आता हे पास्ट tense आहे. टू हॅवची एकतर तीन रूपं आहेत, हॅव, त्यानंतर हॅज आणि हॅड, ही तीन रूपं आहेत. याच्यातले हॅव आणि हॅज जे आहेत ती वर्तमान काळासाठी लागतात, वर्तमान काळ आहे ना. आता हे मी शॉर्टमध्ये लिहिलं आहे वाका, <laughs> पण तुम्ही काही त्याला समजू नका, ठीक आहे. तर हॅव आणि हॅज आपण वर्तमान काळासाठी वापरतो. त्याच्यातलं जे हॅव आहे ते वापरतो आपण प्रथम पुरुष किंवा प्रथम किंवा द्वितीय पुरुष आहे ना, प्रथम किंवा द्वितीय पुरुषसाठी आपण वापरतो हॅव, आणि तृतीय पुरुषसाठी आपण हॅज वापरतो. पण मग हे जे हॅड आहे ना ते भूतकाळासाठी वापरतो. आता मी इथे भूतकाळ पूर्ण लिहिणार नाही तर भुका होईल नुसतंच. तर भूतकाळासाठी आपण वापरतो आणि प्रथम पुरुष असो, द्वितीय पुरुष असो, तृतीय पुरुष असो, काही असो, तिघांसाठी हा हॅडच वापरला जातो. म्हणून तुमच्या आता लक्षात ठेवायची गरज नाही राहिली. पास्ट सॉरी प्रेझेंट परफेक्ट tense मध्ये तुम्हाला काहीतरी लक्षात ठेवायला ठेवायची गरज लागत होती, अरे बापरे मी हॅव कुठं वापरू, हॅज कुठं वापरू. इथे पास्ट परफेक्ट tense इतका सोपा आहे की काही गरज नाही आहे तुम्हाला त्या हॅव आणि हॅजची विचार करण्याचीच गरज नाही आहे. हॅड वापरून मोकळा व्हायचा, संपला विषय, संपला. का अजिबात विचारच करायचा नाही की मी मला मी हॅ हॅव वापरू की हॅड हॅज वापरू, असं काही गरजेचंच नाही आहे. भूतकाळात जर दोन क्रिया एकामागोमाग झाल्या असतील तर त्या आधीची क्रिया दर्शवण्यासाठी पूर्ण भूतकाळ आणि त्यानंतरची क्रिया त्या त्यानंतरच्या क्रियासाठी साधा भूतकाळ वापरून संयुक्त वाक्य तयार होते.
एखादी क्रिया पूर्ण झाली, they had completed the bridge असं किंवा they had built the bridge असं झालं आणि त्याच्यानंतर पुढे ना आपण साधा भूतकाळ वापरून अजून काहीतरी तिथे एक वाक्य आणि मग ते दोन जोडून त्याला संयुक्त वाक्य. साधा भूतकाळ म्हणजेच काय की they had completed the bridge किंवा they had built a bridge and I drove a taxi through that bridge, है ना, असं बोलू शकतो. थ्रू that tunnel, through टनेलसाठी वापरू शकतो आपण आणि ओव्हर that bridge असं मी बोलू शकतो की त्या ब्रिजवरून मी रोज गाडी चालवायचो, टॅक्सी चालवायचो वगैरे वगैरे. असो. पुढे आता याची रचना बघा. कर्ता अधिक डायरेक्टली ॲड केलं मी have has हॅडचं मी काय विशेष ठेवला नाही की बाबा to have इथे आहे आहे का मी टू हॅवचं रूप सांगितलेलं का मगाशी? बघा टू बीचं रूप सांगितलेलं, कारण तिथे वॉज आणि वेअर होतं. आता इथे तर डायरेक्टली हॅडच आहे. कर्ता अधिक हॅड अधिक मुख्य क्रियापद अधिक कर्म, फिक्स आहे तो, परमनंट जॉब आहे त्याला, तो कुठेही जाणार नाही हॅड. ओके, कधी पास्ट परफेक्ट टेन्समध्येच, फक्त पास्ट परफेक्ट टेन्समध्येच आणि पास्ट परफेक्ट कंटिन्युअसमध्ये पण आहे तो. पास्टमध्येच त्याला तेवढा मान आहे हॅडला, परफेक्टमध्ये हा नाही तुम्ही बोलाल की कंटिन्युअस, कंटिन्युअसमध्ये नाही, ते तिकडे to be वगैरे येतात. तर बघा, कर्ता अधिक हॅड अधिक मुख्य क्रियापद अधिक कर्म. आता हे तुम्ही विचार कराल की मुख्य क्रियापद कुठलं आहे, तर परफेक्ट आहे ना tense, परफेक्ट tense आहे म्हटल्यानंतर व्ही थ्री पुढे येईल ते सहाय्यकारी क्रियापद आहे ना, हे सहाय्यकारी क्रियापद आणि मुख्य क्रियापद तिसरं रूप S plus had plus V three plus O. Subject plus had, directly had हा शब्दच, हा सहाय्य क्रिया क्रियापद डायरेक्टली तिथंच, आणि त्याच्यानंतर verbचं तिसरं रूप म्हणजेच पूर्ण रूप आणि ऑब्जेक्ट. उदाहरणं, मी पत्र लिहिले होते, I had written a letter. बघा मी ते लेटरचं कधीपासून घेतोय ते, आहे ना, मी फक्त ते लर्निंगसाठी नाही घेतलं, म्हणजे मगाशी जे पास्ट कंटिन्युअससाठी होतं तेव्हा तेव्हा नाही घेतलं, पण आत्ता मी घेतलं. मी पत्र लिहिले होते, I had written a letter. मी पहिला धडा शिकलो होतो, I had learned first lesson, है ना. तर पहिला धडा शिकलो होतो, तुमची आता कुठली तरी इयत्ता चालू आहे किंवा तुम्ही मागचा जर विचार केला तर मी कधी शिकलेलो तो पहिला धडा, असं याच्यासाठी आपण वापरू शकतो. पास्ट परफेक्ट tense चं सखोल उदाहरण पाहूया. He had given a gift to his mother. He मी हे प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये सुद्धा वापरलेलं, he has given a gift to his mother. इथं फक्त काय हॅजचं म्हणजे डीच्या जागी तिथे एस होता, आता एसच्या जागी इथे काय लागलं आहे, डी लागलेला आहे. आता इथे डी लागला आहे, है ना, माग मागच्या वेळेला एस लागलेला. असं आहे, इतकं सोपं आहे ते, काहीच त्याच्यामध्ये नाही आहे.
कर्ता सहाय्यकारी क्रियापद टू हॅवचे रूप हॅड, आणि टू हॅवचे रूप असं काही बोलायचीच गरज नाही, मी डायरेक्ट बोलतो की हॅडच लिहून टाका तिथे. त्याच्यानंतर गिवन क्रियापदाचे तिसरे रूप, उपपद, कर्म, शब्दयोगी अव्यय आणि हे डायरेक्टली कर्म आहे. आता बघा हे जे वाक्य आहे ते द्विकर्मक आहे, द्विकर्मक. इथे बघा he had given a gift, त्याच्या हातात ते गिफ्ट होतं, ठीक आहे. आणि मग ते कुणाला दिलं त्याने, म्हणजे गिफ्टवर तर क्रिया केलीच त्याने, पण अजून मदरवर सुद्धा क्रिया केलेली आहे. बघा दोन दोन क्रिया केलेल्या आहेत त्याने, आहे ना. तर हे झालेलं आहे. आणि मग इथे his mother म्हणजेच काय, त्याची आई, म्हणून हे जे आहे हे जे आहे हे अगदीच हे सर्वनाम आहे, पुरुषवाचक सर्वनाम, आणि पुरुषवाचक सर्वनामाचा वापर इथे विशेषणासारखा झाला आहे, एवढं लक्षात ठेवा, ठीक आहे. पास्ट परफेक्ट कंटिन्युअस tense, चालू पूर्ण भूतकाळ. भूतकाळात एखादी क्रिया पूर्ण झालेली होती आणि परत काही काळ सुरू राहिली होती हे दर्शवण्यासाठी या काळाचा वापर होतो. भूतकाळात क्रिया पूर्ण झालेली आहे आणि आता ती भूतकाळाचंच ती सुरू राहिली. म्हणजे काय होतं, ब्रिजचं बांधकाम चालू होतं. मी ब्रिज ब्रिजच सांगतो इथे का, कारण मला ते पटकन आठवलं आणि आता मागे पण तेच वापरलेलं म्हणून आता तुम्हाला तेच सांगतो की दोन हजार वीस साली ब्रिजचं बांधकाम चालू झालं, दोन हजार एकवीसला फाउंडेशन झालं आणि त्याच्यानंतर दोन हजार बावीसला त्याच्या पिलरचं बांधकाम चालू झालं, दोन हजार तेवीसला अर्धेच पिलर झाले, मग बांधकाममध्ये थांबलं, मग दोन हजार चोवीसला काय झालं, ते जे अर्धे पिलर होते ते झाले आणि अजून त्याचं बांधकाम चालूच आहे. किंवा मग परत काही काळ सुरू राहिली ती क्रिया. दोन हजार पंचवीस येता येता त्या ब्रिजचं काम पूर्ण झालं, एक जानेवारी दोन हजार एक जानेवारी दोन जानेवारी दोन हजार पंचवीसला ते काम पूर्ण झालं. मग तो एवढा दोन हजार वीसपासून तो चालूच होता ना, चालू व्हायचा बंद व्हायचा, चालू व्हायचा बंद व्हायचा, हे काय हे तेच आहे, समजलं. तर भूतकाळात एखादी क्रिया पूर्ण झाली आणि परत काही काळ सुरू राहिली या दर्शवण्यासाठी या काळाचा वापर होतो. भूतकाळातच एखादे काम पूर्ण होण्याआधी टप्प्याटप्प्याने पूर्ण होत होते हे सांगताना या काळाचा वापर होतो, टप्प्याटप्प्याने. ब्रिजचं मी जसं सांगितलं तसं. आता याची रचना बघा, कर्ता अधिक हॅड, डायरेक्टली हॅड लागलाय, have has वापरायची गरजच नाही आहे. बीन डायरेक्टली लागलाय. बीन हे काय आहे, हे आता हे काय इथे वापरले ते पण सांगतो तुम्हाला, कारण इथे बघा मुख्य क्रियापद I N G लागलाय ना, पण हे तर काय आहे, परफेक्ट आहे, पूर्ण काळ आहे. पूर्ण काळामध्ये क्रियापदाचं तिसरं रूप लागायचंच असतं, मग ते लागलं नाही, त्याला I N G लागला, मग आता काय करायचं, म्हणून इथं टू बीचं रूप त्या क्रियापदाला सबस्टिट्यूट म्हणून, सबस्टिट्यूट म्हणण्यापेक्षा त्याची भरपाई करण्यासाठी घेतलंय आणि मग हे टू बीचं रूप आहे, ओके. आणि टू बीची तीन रूपं आहेत, टू ॲक्च्युली बीचं रूप बोलू आपण त्याला, बी वॉज आणि बीन. जसं मी रेग्युलर इरेग्युलर सांगितलं ना तसं हे बी आहे, बी हे verb वन आहे, हा verb टू आहे आणि बीन हा verb थ्री आहे. म्हणजे इथे to have पण वापरणार का, to have का वापरणार, कारण परफेक्ट आहे म्हणून to have, आपण परफेक्टमध्ये to have वापरतो. आणि इथे टू बीचं रूप तसं तर वापरू शकत नाही, मग बी का वापरलं, कारण तो कंटिन्युअस आहे, कारण कंटिन्युअसमध्ये आपण बी वापरलेलं. बघा असं डोकं लावलं इथे, पण ते आहे ते तसंच आहे, ठीक आहे. आता इथे ठीक आहे, चला. कर्ता हॅड प्लस बीन प्लस मुख्य क्रियापद अधिक I N G अधिक कर्म प्लस अधिक जे काय असेल ते. आता इथे बघा, सहाय्यकारी क्रियापद बीचे तिसरं रूप, पुढे S plus had plus been plus V plus I N G plus O. आता हा V base form, okay, plus I N G. उदाहरण पाहूया. मी पत्र लिहित होतो, I had been writing a letter, म्हणजे क्रिया काय अजून पूर्ण झालेली नाही आहे, ओके. किंवा भूतकाळात क्रिया पूर्ण झाली असेल पण ती चालू होती, थांबत थांबत होत होती, ओके, असं सांगण्यासाठी. किंवा मी ते जे पत्र आहे ना ते अर्धवट सोडून दिलं, कधीपासून ते पत्र लिहित होतो मला ते जमलंच नाही. त्या थ्री इडियट्समध्ये एक डायलॉग येतो, कधीपासून जे काही त्यांनी पत्र वगैरे लिहून ठेवलं आहे पण त्यांनी पोस्ट नाही केलं चिठ्ठी. जर ते पोस्ट केली तर काय होईल, त्याला फोटोग्राफर म्हणून तो आंद्रे इस्तवान कोण होता तो तो त्याला जॉब देईल म्हणून त्यांनी काही पोस्ट केली नव्हती. त्या सिच्युएशनसाठी हे मस्त आहे, त्याने कधीपासून पत्र लिहून ठेवलं आहे आणि ते पोस्टच नाही केलं असं. He had been he had been posting a letter, आहे ना. मी धडा शिकत होतो, I had been learning lesson. क्रिया पूर्ण झाली, चालू झाली, एक पेज वाचून झाला, मग दहा दिवसांनी दुसरा पेज वाचला, त्याच्यानंतर अजून ती क्रिया चालूच आहे. वर्तमान काळात चालू नाही, भूतकाळात चालू आहे, वर्तमान काळात नाही. ती तशीच राहिली, अर्धवट राहिली. ह्या एक तर तुम्ही असं बोलू शकता की अर्धवट राहिलेल्या कामांसाठी हा जो काळ आहे तो वापरला जाऊ शकतो, अर्धवट राहिलेली कामं, ठीक आहे. पुढे Shriman has been playing a game, अजून तो गेमच खेळतो, आत्ता पण गेमच खेळतोय तो, आहे ना. काय काय गेम त्याने अर्धवट पण सोडले असतील श्रीमानने. बाय the way श्रीमान मला पण आवडतो, बांधिलकी, इज्जत आहे, इज्जत आहे, फुल इज्जत. तर Shriman has been playing a game, Shriman करता आहे हॅज ॲज युजल. आता इथे बघा, ॲक्च्युली इथे काय झालं, इथे चुकलं का, कारण इथे पाहिजे हॅड, श्रीमान हॅड बीन आहे ना, इथे हॅज आहे, चुकलं. काय येईल, Shriman had been playing a game, आहे ना, हॅज चुकलं. सहाय्यकारी क्रियापदाचे क्रियापद टू हॅवचे रूप हॅड, ओके, इथे येईल हॅड, आहे ना. Shriman had been playing a game, बीचे तिसरं रूप क्रियापद अधिक I N G, a game कर्म, जसं आहे तसं. आता याची समरी पाहूया. सिम्पल पास्टमध्ये बघा, I wrote a letter, म्हणजेच इथे आता ॲक्च्युली त्याचं हे दिलेलं नाही, मी इथे देतो. काय येईल, subject plus verb two plus object, ठीक आहे. त्याच्यानंतर past continuous tense, I was writing a letter, काय येईल, सब्जेक्ट प्लस वॉज, म्हणजेच काय, टू बीचं रूप भूतकाळातलं. त्याच्यानंतर writing, V plus I N G plus a letter, ऑब्जेक्ट. ओके, बघा one two three four five आहे ना, इथे वन टू थ्री. हे घटक पण मोजायचे म्हणजे मग आपल्याला काही चूकच नाही होणार. Past perfect, I had written a letter, I had written a letter, subject plus had, me direct had लिहितोय बघा, to have वगैरे लिहित नाही. त्याच्यानंतर रिटन व्ही थ्री अधिक a letter object, one two three four आहे ना. आता चार, तीन पाच चार, पुढचं past perfect continuous, I had been writing a letter, इथे हॅड आलं आहे बघा. मग अशी श्रीमनच्या बाबतीत थोडी चूक झाली, असो. I subject, had had, been been, directly ते तिथे फिक्स आहेत. त्याच्यानंतर verb plus I N G म्हणजेच रायटिंग आणि त्याच्यानंतर अ लेटर ऑब्जेक्ट. आता इथे बघा one two three four five, actually हे फाईव्ह येईल का? येस, फाईव्ह आणि सिक्स, इथे सहा आहेत, verb plus I N G plus, म्हणजे मग तीन पाच चार सहा सगळीकडे सारखं जा. कुठपर्यंत, जिथे वर्तमानकाळ असेल ना भूतकाळ असेल तिथपर्यंत सगळीकडे सारखं. जेव्हा भविष्यकाळ येतो तेव्हा अजून एक, मी तुम्हाला हा बोनस पॉईंट देतो, सांगतो आता तुम्हाला इथे, जेव्हा भविष्यकाळ येतो तेव्हा अजून एक शब्द वाढतो जो भविष्यकाळाचं कथन करतो आणि त्याला आपण बोलतो will. Okay, will जो आहे तो सगळीकडे येणार. बाकीच्या रचना ज्या आहेत त्या जवळजवळ सारख्या असतील. कशामध्ये? भविष्यकाळामध्ये. पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर अभ्यास करत राहा. आपली ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल ना आपल्या चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. Okay, thank you.